सर, काय सांगाल, आपण चिंचवड विधानसभेतून अपक्ष निवडणूक लढवत आहे, कपाट हे तुमचं चिन्ह आहे. नुकतंच सत्ताधारी भाजपची सभा झाली चिंचवड विधानसभेतील वाकड येथे. त्यांनी वक्तव्य केलं देवेंद्र फडणवीसांनी की पिंपरी चिंचवडला कधीच पाणी कमी पडू देणार नाही, तुम्ही आम्हाला निवडून द्या, आमच्या उमेदवाराला निवडून द्या, असं आवाहन केलं. काय सांगाल याबद्दल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्याचे ते माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. एक सुसंस्कृत नेता म्हणून त्यांची निश्चितपणे ओळख आहे. परंतु मी त्यांना या आपल्या माध्यमातून त्यांना वि विचारू इच्छितो की बावीस वर्ष तुमचाच आमदार आहे, वीस बावीस वर्ष तुमचाच आमदार आहे आणि वाकडमध्ये पाणी कधीही कमी पडून देणार नाही याचा अर्थ आत्ता पाणी कमी पडतंय, अपुरा पाणी पुरवठा आहे. बंदळ योजनेच्या संदर्भात आपली नेमकी भूमिका काय आहे एकदा सिद्ध होऊ द्या. एकीकडे बंदळ योजना न होऊ देण्यासाठी आंदोलन आपल्याच पक्षाचे लोक करतात आणि इकडं पाणी पुरवठा कमी कमी पडू देणार नाही हेही आपणच बोलता. ह्यामध्ये नेमकी तफावत कोणत्या गोष्टीची आहे? निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण ज्या पद्धतीने वक्तव्य करतो याची जनता निश्चितपणे आकलन करत असते, <coughs> चिंतन करत असते. त्यामुळं अशा पद्धतीने केवळ निवडणूक निवडणुकीत जुमला, निवडणूक जुमला हेच डोळ्यासमोर ठेवून पिंपरी चिंचवडचं अतोनात यापूर्वी देखील नुकसान झालेलं आहे.